लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा. साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. इथली गुंतवणूक शंभर टक्के फायद्याची, शंभर टक्के स्वप्नपूर्तीची. त्वरा करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्क प्रमोद बुचडे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार आणि किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर.
शेताच्या बांधाच्या वादातून बाप-लेकावर हल्ला. AMANAPUR येथील तलवारीने हल्ला प्रकरणी तरुणास अकरा वर्षांनी शिक्षा. अकरा वर्षापूर्वी AMANAPUR येथे अरुण पांडुरंग लोहार देसाई राहणार AMANAPUR तालुका पलूस याला तलवारीने मारहाण प्रकरणी आरोपी मुरलीधर जालिंदर मुळीक वय पंचेचाळीस वर्ष राहणार AMANAPUR तालुका पलूस यास दीड वर्षाची शिक्षा प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी पलूस यांनी दिली. या प्रकरणी अरुण पांडुरंग लोहार देसाई राहणार AMANAPUR तालुका पलूस यांनी पंचवीस जानेवारी दोन हजार तेरा रोजी आरोपी मुळीक विरोधात पलूस पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली होती. प्राप्त माहितीनुसार फिर्यादी अरुण पांडुरंग लोहार हे AMANAPUR येथे मुलगा प्रशांत यांच्यासोबत शेतात सर बांधावरील कट सरळ करण्यासाठी गेले होते. ते दोघे सरबांधीचे हद्दीप्रमाणे काटक्या रोवून माती ओढून भुंडा तयार करत होते. यावेळी आरोपी मुळीक हा अचानक हातात तलवार घेऊन तेथे आला होता. तुम्ही येथे माती ओढून भुंडा तयार करायचा नाही असे म्हणत विनाकारण भांडण केले. अरुण लोहार व त्यांचा मुलगा यास तलवार हातावर तलवारीने वार करून जखमी केले. शिवीगाळ करून तुम्हाला ठेवत नाही अशी धमकी देऊन निघून गेला होता. याबाबत लोहार यांनी पलूस पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. मंगळवार दिनांक नऊ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी पलूस यांनी मुळीक यास कलम तीनशे सव्वीस अन्वये एक वर्ष सक्षम कारावास व पाच हजार रुपये दंड व कलम तीनशे चोवीससाठी सहा महिने सक्षम कारावास व पाच हजार रुपये दंड, दंड न भरलेस एक महिना साधा कारावास अशी शिक्षा सुनावली. सदर गुन्ह्यात पलूस पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण साळुंके, सरकारी वकील सुवर्णा भोसले व सुवर्णा पाटील यांनी विशेष योगदान दिले.